नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण माझ्या दिरांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आम्ही कसा साजरा केला याचा व्हिडिओ पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
इकडे हॉलच्या गेटवरच सुंदर असं बॅनर लावलेलं आहे. हे सगळे आमच्या कुटुंबातील लोक आहेत. आयुष्याच्या नव्या प्रवासासाठी दिरांना सगळ्यांनी आम्ही शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्याचं बॅनर तयार केलेलं आणि ते हॉलच्या गेटवरच लावलेलं आहे. आतमध्ये हॉलमध्येही सुंदर असं बॅनर तयार केलेलं होतं. जे मान्यवर येणार होते त्यांचे फोटो आणि दिरांचा फोटो लावलेला आहे. हा पोस्टर तयार केलेला तो हॉलमध्ये लावलेला होता. इकडे हॉलचीही तयारी झालेली होती. चेअर वगैरे मांडलेल्या होत्या. सगळे लोक अजून काय आलेली नव्हती. आम्ही घरातलेच लोक आलेले होतो. नंतर इथे लोक यायलाही सुरुवात झालेली होती थोड्या वेळाने. हे पहा, गाड्या वगैरे पाहू शकता. सगळे शिक्षक लोकांच्या गाड्या आहेत, मान्यवरांच्या आणि इतर आमचे पाहुणेपही आहेत, त्यांच्या सगळ्यांच्या आता गाड्या यायला सुरुवात झालेली होती. इथे पोस्टरही लावलेले होते. हे विलास बिरामणे आणि अर्जुन बिरामणे यांनी दोघांनी पोस्टर तयार केलेलं, तेही लावलेलं. नंतर इथे वाडीतील जे ग्रामस्थ मंडळ होते त्यांनीही पोस्टर केलेलं होतं, तेही हॉलच्या गेटवरच लावलेले आहेत. असे भरपूर पोस्टर केलेले होते, ते सगळे लावलेले होते. आता इथे लोक यायला सुरुवात झालेली होती बऱ्यापैकी. इकडे आमचे कुटुंबीय सगळे आम्ही आधी आलेलो होतो आणि बाकीचे लोक आता यायला सुरुवात झालेलीच होती. इकडे रांगोळी खूप सुंदर काढत आहेत. आमचे दीर जिथे केंद्रप्रमुख आहेत त्या शाळेतील ह्या शिक्षिका आहेत सगळ्या. त्यांनी सुंदर अशी रांगोळी काढायला घेतलेली आहे. खूप सुंदर रांगोळी काढत आहेत. ह्या 5-6 जणी आहेत, त्या सगळ्या रांगोळी काढत आहेत. इथे आत हॉलमध्ये स्टेजच्या खाली आमच्या दोन्ही मुलींनी खूप सुंदर रांगोळी काढलेली होती. इकडेही हे स्टेज आहे, त्याच्या खाली रांगोळी काढलेली आणि इकडे बॅनर लावलेला आहे. येणारे जे मान्यवर आहेत त्यांचे फोटो लावलेले आहेत आणि दिरांचा फोटो लावलेला आहे बॅनरवर. इकडे आता वाडीतल्या ज्या महिला आहेत त्या बसलेल्या आहेत. इतर मंडळी आता यायला सुरुवात झालेली होती. सगळ्यात आधी आमच्या बिरामणेवाडीतल्या महिला आहेत त्या आलेल्या होत्या आमच्यानंतर. इथे बसलेल्या आहेत, हाय वगैरे करत आहेत. नंतर आम्ही खाली येऊन लोक यायच्या आधी फोटो काढून घेतले. आमचे जे फॅमिली मेंबर आहेत सगळ्यांनी इथे आम्ही फोटो काढून घेतलेले आहेत. इकडे दीर जाऊ सूनबाई आहेत, विनय आहे आमचा पुतण्या. इकडे नंतर विनय आणि माझा मुलगा असं सगळ्यांनीच फोटो काढून घेतले. इथे दीर आणि दोन मुलं, इथे माझा मुलगा आहे, इथे चुलत दीर आणि चुलत जाऊबाई आहेत. दीरांबरोबर जावेबरोबर फोटो काढून घेतले. नंतर इथे वाडीतल्या ज्या महिला आलेल्या होत्या त्यांनीही सगळ्यांनी फोटो काढून घेतले. लोक अजून यायला बाकी होती, त्याच्यामुळे सगळ्यांनी इथे जे आलेले होते त्यांनी फोटो अगोदरच काढून घेतले. फोटो काढून झाल्यानंतर सगळ्यात आधी इथे आता जेवायला बसलेले आहेत. सगळे जे आलेले होते ते जेवणासाठी आलेले आहेत. इथे खाली कार्यक्रम चालू झाल्यानंतर जेवायला होत नाही, नंतर गडबड होते, त्याच्यामुळे सगळ्यात आधी आम्ही जेवणाचा कार्यक्रम ठेवलेला होता, जेणेकरून सगळ्यांना व्यवस्थित जेवता येईल. जेवणाचा मेनूही खूप छान होता. सगळेजण सांगत होते, विद्यार्थी वगैरे सगळे बसलेले आहेत इकडे जेवायला. सगळे ग्रामस्थ मंडळ जे आलेले होते तेही बसलेले आहेत जेवायला. शिक्षक वगैरे होते तेही बसलेले आहेत. इकडे शिक्षिका आहेत त्याही बसलेल्या आहेत, सांगत आहेत खूप छान जेवण आहे असं. इकडे जे आलेले सगळे लोक होते ते अगोदर जेवण करून घेत होते. वाडीतली मंडळीही होती आमच्या. नंतर आम्हीही इकडे जेवणासाठी आलेलो होतो. हे पहा, हे आमचे सगळे घरातले मंडळी आहेत, सासूबाई मावशी वगैरे आहेत आमच्या. आम्हीही इथे जेवणासाठी बसलेलो होतो. सगळ्यांचं जेवण झाल्यानंतर आम्ही सगळ्यांनी फॅमिलीने जेवण करून घेतलं आणि नंतर वरती जाऊन बसलेलो होतो. इकडे आता रांगोळी खूप सुंदर काढलेली होती. दिरांचं नाव लिहिलेलं आहे, सेवापूर्ती सुस्वागतम असं खूप सुंदर रांगोळी काढलेली होती मॅडमनी. इकडे आता दिरांची एंट्री होणार होती, त्यासाठी इकडे आम्ही फुलं टाकलेले आहेत. त्यांचा जन्मदिनांक टाकलेला आहे. नंतर त्यांनी जी जॉईन केलेली होती ती डेट टाकलेली आहे. शाळा उमरी पहिली जॉईन केलेली, नंतर 2000 साली त्यांनी चिखली ही शाळा जॉईन केलेली होती. नंतर महू ही शाळा जॉईन केलेली होती 2003मध्ये. असं फुलांच्या टप्प्यात टाकलेलं आहे. 2013 साली बेलोशी शाळा जॉईन केली. नंतर इथे केंद्रप्रमुख झाले 24मध्ये आणि 30/6/2025मध्ये आता निवृत्त झालेले आहेत. त्याचे टप्पे केलेले होते आम्ही. आता इथे लोकही सगळी आलेली होती, जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं होतं आणि येऊन वरती बसलेली होती. मान्यवरांचे आता येण्याची वाट पाहत होते. इकडे मान्यवर येईपर्यंत गायन आणि भारुडाचा कार्यक्रम ठेवलेला होता, ते आता चाललेला आहे.
शिवचंदने शिवनेरीवर
नग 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 झालं बाया.
काय झालं?
नग झालंय मला.
अगं पण काय नग?
दाखला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दाखला नको ग बाई, तुला नवरा नको ग बाई.
दाखला नको ग बाई.
आता इथे मान्यवरही आलेले आहेत, त्यांचं छान असं स्वागत झालेलं आहे. वाजत गाजत मान्यवर आलेले आहेत आणि आता स्टेजवर विराजमान झालेले आहेत. त्यांच्यानंतर आता आमचे दीर जे आम्ही फुलं टाकलेले आहेत त्याच्यावरून येत आहेत. अगोदर सासूबाई आलेल्या आहेत आणि त्यांच्या मागे दीर आणि जाऊबाई आमचे आलेले आहेत. खूप सुंदर असं स्वागत केलेलं आहे त्यांचं. फुलांच्या वर्षाव, टाळ्यांचा गजर असं स्वागत झालेलं होतं. खूप सुंदर असा हा क्षण त्यांच्यासाठी. आणि नंतर हे स्टेजवर विराजमान झालेले होते.
आठवणी देऊन जातात, गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. प्रत्येकाचा अंदाज वेगळा आहे, प्रत्येकाचा अंदाज वेगळा आहे. म्हणून काही साहेब क्षणभर तर काही आयुष्यभर लक्षात राहतात, काही आयुष्यभर लक्षात राहतात. असेच आमचे सन्माननीय केंद्र प्रमुख श्री विरा.
नंतर इकडे दिरांच्या हस्ते सरस्वती पूजन झालेलं होतं आणि जे आलेले मान्यवर होते त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलनचा कार्यक्रम इथे होत आहे. सगळे जे मान्यवर आलेले होते ते प्रत्येकजण इथे येऊन दीप प्रज्वलन केलेलं आहे. दिरांनीही इथे दीप प्रज्वलन केलेलं होतं. अशा प्रकारे इथे सरस्वती पूजन आणि दीप प्रज्वलनचा कार्यक्रम झालेला होता. नंतर इथे आता हे सगळे स्टेजवर विराजमान होणार होते. नंतर इथे एक शिक्षिका आलेल्या होत्या, त्यांनी स्वागत गीत गाऊन कार्यक्रमाला सुरुवात केलेली होती. स्वागत गीत झाल्यानंतर इथे आलेले जे मान्यवर होते त्यांचं शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आलेला होता. इथे आलेले सगळे प्रमुख पाहुणे, आजी माजी शिक्षक, मुख्याध्यापक वगैरे यांचा सगळ्यांचा इथे स्टेजवर सत्कार करण्यात आला. नंतर इथे शिक्षकांनी प्रस्तावना करून कार्यक्रमाला परत सुरुवात केलेली होती भाषणांना.
सर्व मान्यवर, त्याच पद्धतीनं या कार्यक्रमासाठी आलेले सर्व ग्रामस्थ, सर्व विद्यार्थी या सर्वांचं पुन्हा एकदा मी या ठिकाणी कुडाळ केंद्राच्या वतीनं, बेलोशी केंद्राच्या वतीनं हार्दिक स्वागत करतो. आज या ठिकाणी ज्या सत्कार मूर्तींचा सन्मान होणार आहे असे आमच्या केंद्राचे आदरणीय केंद्रप्रमुख श्री शंकर यशवंत बिरामणे साहेब आणि त्यांचे सर्व कुटुंबीय यांचंही या ठिकाणी मी सहर्ष असं स्वागत करतो. दोन डबे आणायचे आम्ही जेवताना बघायचो, तर एका डब्यात भाजी आणि भाकरी आणि दुसऱ्या डब्यात ते ड्रायफ्रुट्स आणायचे.
आलेल्या बऱ्याच जणांनी इथे आपलं मनोगत व्यक्त केलं. दिरांबद्दलचा त्यांच्या मनातला जो आदर होता तो इथे व्यक्त करत होता. प्रत्येकजण आपल्या भावना इथे सांगत होता आणि त्यांचा सन्मानपूर्वक आदर इथे भाषणात त्यांचा दिसत होता. दिरांबद्दल त्यांचं प्रेम, जिव्हाळा, आपुलकी प्रत्येकाची इथे जाणवत होती. सगळ्यांचंच भाषण काय मी पूर्ण घेतलेलं नाही आहे, थोडंफार घेतलेलं आहे सगळ्यांचं.
साठी स्वीकारती होती. जे तत्व त्यांची होती त्या तत्वावर ते शेवटपर्यंत चालत राहिले. त्यांचा खडतर प्रवास हा सर्वांना माहीतच आहे आणि या प्रवासामध्ये त्यांना साथ दिली ती त्यांच्या कलागुणांनी.
इथे छोटासा मुलगा आहे पण खूप सुंदर त्यांनीही भाषण केलेलं होतं.
आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर आणि शिक्षक गुरुजन, बालमित्रांनो, पाचगणीच्या कुशीमध्ये बिरामणेवाडीसारख्या गावातील सामान्य कुटुंबामध्ये जन्मास आलेल्या श्री शंकर यशवंत बिरामणे साहेब यांच्या सेवानिवृत्तीच्या कार्यक्रम प्रसंगी मी दोन शब्द बोलणार आहे. गुरु ब्रह्म आहेत, गुरु विष्णू आहेत, गुरु शिव आहेत, परमात्मा परब्रह्म गुरु आहेत. त्यांच्या वडिलांच्या नावाचा यशवंत हा भक्कम आशीर्वाद रूपी नामोल्लेख आहे. तेच बिरामणे साहेब मनाने दिलदार, बोलणं दमदार, वागणं जबाबदार, कामात खबरदार आणि नेतृत्व शानदार असा हे सर्वसमावेशक व
या छोट्याच भाषण सगळ्यांनाच खूप आवडलं. सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं, शाबासकी दिली. नंतर माझ्या पुतण्यानेही त्याचं थोडक्यात मनोगत व्यक्त केलं.
इथून पुढं पण वडिलांच्या शैक्षणिक, सामाजिक कार्यकिर्दीबद्दल सर्वजण बोलतीलच, पण मी थोडंसं त्यांच्या कौटुंबिक जीवनाबद्दल, स्पेशली माझ्या आणि त्यांच्या रिलेशनबद्दल थोडंसं सांगणार आहे. त्यांचा प्रवास मी प्राथमिक शिक्षकापासून, जे कठोर, शिस्तप्रिय, जसे मगाशी शिक्षक बोलले, तत्ववादी यांच्यापासून संवेदनशील केंद्र प्रमुख यांच्यापर्यंत बघितलेला आहे. 3 दशकापासून ते शिक्षण क्षेत्रात झटत राहिले. त्यांच्या तत्ववादी, शिस्तप्रिय अशा कारकिर्दीमुळे बऱ्याच शाळा, बेलोची शाळा असेल, तुमरी शाळा असेल, चिखली शाळा असेल, त्या सगळ्या शाळांना नावलौकिक आला. ते जसे शिस्तप्रिय होते शाळेमध्ये, तसेच ते घरातही तेवढेच शिस्तप्रिय, तेवढेच थोडेसे कठोर पण होते. आणि लहानपणापासून त्याचा अनुभव मला आला नाही असं म्हणणं थोडीशी अतिशयोक्ती होईल.
ही त्यांची विद्यार्थिनी आहे, तिनेही खूप छान तिचं मनोगत व्यक्त केलं.
एका अशा व्यक्तिमत्वाबद्दल बोलण्यासाठी या मंचावर उभी आहे जे केवळ शिक्षक नव्हे तर आमच्या आयुष्यातला प्रकाशस्तंभ आणि मार्गदर्शक आहे, आदरणीय श्रीयुत शंकर बिरामणे सर. आजचा दिवस अत्यंत भावनिक आहे, कारण माझे लाडके शिक्षक, खरं तर दुसऱ्या पालकत्वाची भूमिका पार पाडणारे बिरामणे सर आज आपल्या सेवानिवृत्तीच्या टप्प्यावर उभे आहेत.
वाडीच्या वतीने माझे चुलत दीर आहेत, त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं.
एक आदर्श शिक्षक ते केंद्रप्रमुख असा त्यांचा 38 वर्ष 7 महिन्याचा शैक्षणिक प्रवास हा जवळजवळ संपलेला आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांनी केवळ ज्ञानाचे धडे दिले नाहीत, तर विद्यार्थ्यांच्या मनात नैतिकता, आत्मविश्वास आणि स्वप्नाचे बीज पेरले.
प्रत्येक विद्यार्थ्याला जीवनात यशस्वी करण्यासाठी प्रयत्न केला.
इथे आलेल्या प्रत्येकाला असं वाटत होतं की आपण गुरुजींबद्दल दोन शब्द बोलावे, त्यांना आदरयुक्त जे आपल्या मनात आहे ते सांगावं, पण तेवढा वेळ नसल्यामुळे काही ठराविक लोकांनीच इथे आपलं मनोगत व्यक्त केलेलं होतं आणि मीही थोडंच घेतलेलं आहे, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून.
निश्चितपणे बालपणापासून आम्ही एकाच गावातले. खऱ्या अर्थानं बघायला गेलं तर जर बालपण आठवलं तेव्हापासून पाहिलेले बिरामणे गुरुजी आणि आजचे बिरामणे गुरुजी यांच्यामध्ये काडी मात्र फरक नाही. ती शिस्त, तोच बाणा. एक दिवस, फक्त दोनच दिवस आपल्या या शिक्षकी पेशातले राहिलेत तरी पण शिक्षकी पेशातला जो असणारा कोणताही गुण कमी न करता निश्चितपणे शेवटच्या क्षणापर्यंत मला या क्षेत्राची कशी सेवा करता येईल यासाठी कधीही कमी न पडणारा व्यक्तिमत्व म्हणजे बिरामणे गुरुजी.
अशी पिढी घडवण्याचं काम तुमच्या हातून गेली आयुष्यभर तुम्ही केलेलं आहे. या देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा कोणीतरी एका शिक्षकानं शिकवलंय. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री असेल, देशाचे राष्ट्रपती असेल, वेगवेगळ्या क्षेत्रात खासदार, आमदार, सर्व क्षेत्रात अगदी सामान्य शेतकऱ्याला सुद्धा शिकवण्याचं काम तुम्ही शिक्षकांनी केलेलं आहे. त्यामुळं तुमचं कार्य महान आहे. या देशाला प्रगतीपथावर नेण्याचं काम हे शिक्षकांच्या हस्ते.
नंतर इथे माझ्या पुतणीने एक व्हिडिओ तयार केलेला, त्यांचा जीवन प्रवास, तो इथे स्क्रीनवर दाखवण्यात आला.
1974ला बिरामणेवाडी शाळेत अखेर प्रवेश घेतला. तिसरीपर्यंत शिकून छोट्या तळ्यात कोणताही मासा मोठाच असतो, मग मोठ्या तळ्यात जायचं म्हणून चौथी ते दहावी खर्शी शाळेत.
नंतर इथे बेलोशी केंद्रातून इथे दिरांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला आणि नंतर सगळे जे आलेले होते शिक्षक त्यांनीही त्यांचा सत्कार केला आणि नंतर त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं.
आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठापेक्षा व्यासपीठाच्या पुढे किती लोक बसलेले आहेत याच्यावरून त्या व्यासपीठाची किंमत कळते. म्हणून तुम्ही सर्वजण म्हणजे माझ्या दोन्ही केंद्रातील वरिष्ठ मुख्याध्यापक असतील, पदवीधर शिक्षक असतील, उपशिक्षक असतील, त्याचबरोबर आमचे जुने मित्र असतील, सेवानिवृत्त शिक्षक असतील, आमचे आप्तेष्ट असतील, विशेष करून माझ्या विनंतीला मान देऊन माझ्या चारी शाळामध्ये जे शिकलेले विद्यार्थी आहेत आणि त्यांचे पालक आहेत किंवा त्या ठिकाणचे ग्रामस्थ आहेत त्यांच्यासाठी विशेष मला या ठिकाणी बोलण्याची गरज वाटते. मगाशी बऱ्याच जणांनी सांगितलं की एका त्या शाळा साध्या खेडेगावात जन्म झाला माझा. माझ्या मातोश्री या ठिकाणी आहेत. वडील 13 वर्षापूर्वी आम्हाला सोडून देवाघरी गेले. सामान्य कुटुंबात जन्माला आलेला, परंतु लाडात वाढलेला, अर्थात किती गरीबी असली तरी लाड असतातच, तसा लाडात वाढलेला मी.
अगदी यावेळेला आत्ता 6 वर्षानंतर पहिली दाखल करतात, त्यावेळेला 5 वर्षानंतरच करायचे, पण मला 7 वर्षानंतर शाळेत दाखल करण्याचा प्रयत्न करून करून केलेला आहे. अर्थात मी शाळेत जाण्याच्या तयारीत नव्हतो, म्हणजे मला ते आवडत नव्हतं कदाचित. आता तशी खटाळ विद्यार्थी नसतात माझ्यासारखे, परंतु पहिली दुसरी तिसरी पर्यंतची शाळा शिकलो बिरामनेवाडीमध्ये. आमचे हनुमंत गणपत रांजणे दापोडीचे गुरुजी होते मला ते. त्यानंतर चौथी प्राथमिक शाळा खर्शी बारामुरे तालुका शाळा होती ती, तिथे शिकलो. आणि नंतर मित्रांच्या बरोबर, ते माझे मित्र मला वाटतं या ठिकाणी सगळे बसलेले आहेत, आमचे शंकर बिरामणे शिवकृपा टेम्पो सर्व्हिसचे मालक असतील, त्याचबरोबर आमचे मोहनराव बिरामणे असतील, रघुनाथ बिरामणे असतील, दत्तात्रय बिरामणे यांच्या बरोबरीनं मी हायस्कूलला 5वीला प्रवेश झालो. 8वीपर्यंत आपला काय सूर लागलाच नाही त्या ठिकाणी, परंतु 8वी 9वीला गेल्यानंतर माझे वर्ग शिक्षक जे होते PK Phadtare sir, त्यांनी आणि गणिताचे शिक्षक मंगरुळकर सर यांच्या विशेष प्रयत्नातून आम्ही जरा आमच्या ज्ञानाची उंची आणि बुद्धीची उंची वाढवायला सुरुवात केली. आणि 10वीमध्ये माझ्या मित्रांबरोबर स्पर्धा करून, म्हणजे विकास मेंगडे असतील किंवा मोहनराव मानकुमरे भाऊंचे बंधू असतील, त्यांच्याबरोबर स्पर्धा करून, माझा एक वर्गमित्र या ठिकाणी उपस्थित आहे मला वाटते प्रकाश पवार, यांच्याबरोबर स्पर्धा करून, शिक्षणातली स्पर्धा होती ती, त्यावेळेला चांगल्या गुणाधिक्यानं पास झालो. पण माझी इच्छा D.Ed जाण्याची बिलकुल नव्हती. खरं तर ज्यांच्यामुळं मी D.Ed झालो म्हणजे शिक्षक झालो, ते गुरुजी आज कार्यक्रमाला येणार होते, परंतु ते वारीत असल्यामुळे त्यांना यायला जमलेलं नाही, ते म्हणले मी नंतर येईन. अर्थात त्यांनीच बळच जबरदस्ती फॉर्म भरला होता. जबरदस्ती फॉर्म भरून मला मी कॉलेजला ॲडमिशन घेतलं होतं पाचगणीला, आणि मला माहीत होतं 58% मार्क असलेल्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळणं कठीणच आहे, ते त्यावेळची परिस्थिती होती. पण कदाचित ते देवाच्या मनात होतं की घरच्यांची परिस्थिती चांगली नाही, हा लवकर नोकरी लागला तर बऱ्यापैकी तिथं अर्थार्जन होईल, आणि म्हणून ऑगस्ट महिन्याच्या शेवटी शेवटी वेटिंग लिस्टवर माझा तिथं नंबर लागला. अर्थात वेटिंगमध्ये नंबर लागलेला 58% मी विद्यार्थी, इच्छा नसताना मला घरच्यांनी जबरदस्तीने तिथं पाठवलेलं, पण तिथले PG Bhosale sir जे होते प्राचार्य, त्यांच्या विशेष प्रयत्नातून, त्यांच्या आशीर्वादाने, त्यांच्या संगतीने पहिल्याच ॲडमिशनच्या दिवशी ते म्हटले, तुला अडचण आहे का काय? मी रडत होतो, मला इच्छाच नव्हती तिथं थांबायची, कारण कधी आईवडिलांना सोडून राहिलो नव्हतो आणि ती पहिलीच वेळ. आणि जावली तालुका माहीत नव्हता मला, तर सातारा तालुक्यातील, कोरेगाव तालुक्यातील ते पूर्वेकडे उत्तरेकडचं गाव होतं, दक्षिणेकडचं गाव. आणि तिथं गेल्यानंतर त्या प्राचार्याने मला हात खांद्यावर हात टाकून म्हटले, मी तुला जेवायला देणार दररोज, माझ्या घरी तू जेवायला यायचं. कारण तिथं सगळे विद्यार्थी हाताने भाकरी थापून जेवण करायचे. लाला सर त्यावेळेला सेकंड इयरला होते, मेड्याचे, कर्जाचे. आणि तिथं मी जावली तालुक्यातून या भागातून गेलेला एकटाच. पण तिथं सुरुवातीचा एक महिना गेल्यानंतर माझं मन चांगलं रमलं आणि अखंड सातारा जिल्ह्यामध्ये फर्स्ट इयरलाच नव्हे तर सेकंड इयरला सुद्धा अखंड सातारा जिल्ह्यामध्ये पहिल्या नंबर नेण्याचा मान मिळवला. ते फक्त आणि फक्त त्या शिक्षकांच्यामुळे शक्य झालं. अर्थात D.Ed झाल्यानंतर सुद्धा मी शिक्षक होईन असं मला मनोमन वाटत नव्हतं, कारण माझी इच्छाच मुळात नव्हती शिक्षक होण्याची, चांगल्या गुणांनी पास होऊन सुद्धा. नंतर वाईच्या केसनवीर कॉलेजला ॲडमिशन घेतलं आणि नंतर मला वाटतंय आप्पा असतील आमचे दादांचे वडील आणि माझे वडील अगदी बालपणापासूनचे मित्र, त्यांच्या प्रयत्नाने आणि दत्तात्रय कळंबे महाराज यांच्या आशीर्वादाने खरं तर मला ही नोकरी मिळालेली आहे. अर्थात तुम्ही म्हणाल कसं काय डीएड होता किंवा चांगले मार्क मिळाले म्हणून तुम्ही काय केलंच नाही तर नोकरी कशी मिळाली? तर शेवटच्या अगदी कॉल लेटर जे आले होते त्यावेळेला ते ऑक्टोबर महिन्यात आले होते आणि मी ऑक्टोबरच्या 3 तारखेला तिथं एम्प्लॉयमेंटला नोंद केली होती. मग एवढं असताना सुद्धा कदाचित त्या विधात्याच्याच मनात होतं की ह्याला शिक्षक करायचंच आहे. आणि मग माझी नेमणूक 3 डिसेंबर 1986 साली उमरी या गावात झाली.
नंतर आता इथे जे आलेले लोक होते ते सगळे त्यांचा सत्कार करत होते, सन्मान करत होते, पुष्पगुच्छ देत होते, फोटो काढून नंतर मग आपापले जात होते. इथे आता हे सगळे शिक्षक मंडळी आहेत, त्यांनी छान असं झाड दिलेलं आहे, मोगऱ्याचं झाड आणि चिकूचं झाड वगैरे सगळे असं दिलेलं आहे, पुष्पगुच्छ दिलेले आहेत, गिफ्ट वगैरे आणलेले आहेत ते देत आहेत. विद्यार्थी आहेत त्यांचे, ग्रामस्थ आहेत, शिक्षिका आहेत, शिक्षक आहेत, सगळेच असे येऊन त्यांना सत्कार करत आहेत, सन्मान करत आहेत, पुष्पगुच्छ देत आहेत आणि सगळे नंतर फोटो काढत आहेत. हे सगळे ग्रामस्थ वगैरे आहेत. नंतर हे चिखलीचे, उमरीचे जे लोक आलेले होते त्यांनी सगळ्यांनी फोटो वगैरे काढून घेतले. शिक्षक आहेत सगळे, तेही होते, त्यांनीही सगळ्यांनी फोटो काढून घेतले. नंतर ह्या शिक्षिका आहेत ज्यांनी रांगोळी काढलेली आहे, त्यांनीही गुरुजींबरोबर फोटो काढून घेतले. इथे मीही त्यांच्याबरोबर फोटो काढून घेतला. खूप सुंदर रांगोळी काढलेली, त्याच्यामुळे मी त्यांचे धन्यवाद करत आहे. नंतर इथे उमरीचे वगैरे लोक आलेले, विद्यार्थी आलेले, त्यांनी सगळ्यांनी फोटो काढून घेतले. हे मोरे गुरुजी आहेत. हे माझा भाऊ आणि दोन भावजय आलेले, तेही स्टेजवर आलेले होते सन्मान करण्यासाठी. पुष्पगुच्छ दिला, आणलेलं गिफ्ट होतं ते दिलं आणि छान असा फोटो काढून घेतला. इकडे बोलोशीच्या शिक्षिका आहेत, त्यांनीही खूप सुंदर असं फ्रेम तयार केलेली दिरांची, ती दिली, पुष्पगुच्छ वगैरे देऊन फोटो काढून घेतले. नंतर ह्या माझ्या नंदा आहेत आणि त्यांचे मिस्टर आणि मुलगा, त्यांनीही पुष्पगुच्छ आणलेले होते, ते देऊन छान फोटो काढून घेतला. नंतर आमच्या बिरामणेवाडीतील ही मुलं आहेत आणि शिक्षिका आहेत, त्यांनीही फोटो काढून घेतला. या गोडसे मॅडम आणि त्यांचे मिस्टर दोघांनीही फोटो काढून घेतले. हे आमच्या वाडीतील पुरुष मंडळ आहे. खूप सुंदर असं पुष्पगुच्छ आणि ही शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, ती आणलेली होती. आता ते ब्लॅक असल्यामुळे दिसत नाही फोटोत, पण खूप सुंदर अशी मूर्ती आहे, ती मंडळाने आमच्या दिलेली आहे दिरांना आमच्या. आणि नंतर इथे फोटो काढून घेतलेला आहे मंडळातील सगळ्या लोकांनी.
नंतर इथे हे आमच्या बाजूचेच आहेत, त्यांनी फोटो काढून घेतलेला आहे. सगळे जे आलेले होते ते फोटो काढून घेत आहेत. ह्या महिला मंडळ आहे वाडीचं, आमच्या महिला मंडळ, त्यांनीही खूप सुंदर गिफ्ट आणलेलं होतं, ते घरीच होतं. नंतर हे शिक्षक जे आहेत ते आहेत. नंतर हे आमच्या वाडीतीलच आहेत, चुलत सासरे लागतात, त्यांनीही फोटो काढून घेतला. नंतर या जाऊबाईंच्या आई आणि मावशी, त्यांनीही फोटो काढून घेतला. हे माझे चुलत दीर आहेत, त्यांचा मुलगा आणि मिसेस. खूप सुंदर अशी सरस्वतीची मूर्ती दिलेली आहे. हे आमच्या वाडीतीलच आहेत. नंतर ह्या उमरीच्या आहेत. अशा सगळ्यांनीच खूप सुंदर असे फोटो सगळ्यांनी आठवण म्हणून काढून घेतली. या आमच्या सासऱ्यांच्या बहीण आहेत, या आता एकट्याच राहिलेल्या आहेत, त्याही कार्यक्रमासाठी आलेले होते, त्याच्यामुळे त्यांच्याबरोबरही फोटो काढून घेतला. ह्या सुनबाईंच्या आई आहेत. नंतर इथे आम्ही सगळ्यांचे फोटो झाल्यावर बाहेर येऊनही फोटो काढले. हे दोघे भाऊ भाऊ आहेत, माझे मिस्टर आणि दीर. नंतर इथे मिस्टर, दीर, पुतण्या आणि माझा मुलगा यांनीही फोटो काढून घेतला. ह्या माझ्या पुतणी आणि माझी मुलगी दिरांबरोबर फोटो काढून घेतला.
ही माझी पूर्ण फॅमिली आहे, दिरांची फॅमिली, माझी फॅमिली आणि माझी सासूबाई, अशी आमची संपूर्ण फॅमिली इथे फोटो काढून घेतलेला आहे. आता आमच्या नंदाही आम्हाला जॉईन झालेल्या होत्या आणि पूर्ण फॅमिली फोटो आमचा पूर्ण झालेला आहे.
या सगळ्या वाडीतील महिला आहेत. या घरी आल्यानंतर यांनी सत्कार केला आणि हा जो टिपाया होता तो येऊन दिलेला आहे. नंतर दिरांनीही त्यांचे आभार मानले सगळ्यांचे, जे आलेल्या होत्या महिला त्यांचे. नंतर आम्ही घरी आल्यानंतर सगळ्यांनी इथे जे गिफ्ट आलेले होते ते फोडले. खूप सुंदर सुंदर असे गिफ्ट आलेले होते. सगळ्यांचे जे गिफ्ट आलेले होते ते फोडले, बघितले आम्ही, थोडेफार बघितले आणि नंतर आम्ही बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे जेवढे फोडता येतील तेवढे गिफ्ट फोडले होते. जे आलेले होते त्यांची नावं वगैरे लिहून ठेवत होतो. घड्याळ, फ्रेम, पुस्तकं वगैरे खूप सुंदर सुंदर असे गिफ्ट आलेले होते. ते नावं वगैरे लिहून ठेवली आम्ही आणि नंतर इथे जेवायला गेलेलो होतो बाहेरच. संध्याकाळी पण सगळी फॅमिली आमची एकत्र होती, त्याच्यामुळे हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.